नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण जाणार आहोत देवगड तालुक्यातील एक मस्त असा बाजार बघायला आणि तो बाजार आहे तळे बाजारचा बाजार. कारण तळे बाजार हा तळ्यावरचा बाजार, म्हणजे त्या ठिकाणी एक तळ आहे आणि त्या काठीत बाजार भरतो, म्हणून या बाजाराला तळे बाजारचा बाजार म्हणतात. आणि देवगड तालुक्यातील एक मोठा बाजार आहे, कारण या बाजाराला जवळपास 20 ते 25 गावाची लोकं येतात. तर आता आपण तळे बाजारला जाणार आहोत आणि कशा प्रकारे बाजार येतो बघूया आणि तिथला परिसर पाहूया आणि तिथल्या निसर्गाचा आनंद घेऊया, कारण सध्या गणपतीचे दिवस चालू आहेत आणि मस्त गर्दी असते तळे बाजारला. तर आता आपण जाऊन पाहूया कशा प्रकारे हा बाजार भरला. आता आपण चाललो आहे तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी. आणि आता आपण बघतो निसर्गरम्य आंबोळ व्हाळावरचं पूल, हे बघा. आणि आता आपण तळे बाजारला म्हणजे आऱ्यातून तळे बाजारला जाण्यापूर्वी रस्त्यावरती हा पूल भेटतो. निसर्ग सुंदर आहे इथला, म्हणून इकडे मी थांबलोय. तर आता आपण डायरेक्ट तळे बाजारला जाऊन भेटूया. मस्त पाणी आहे सध्या. तर आता आपण या बाजूला जाऊया तळे बाजारला. तुम्ही आता तुम्हाला डायरेक्ट बाजारात गेल्यानंतर भेटतो. तर आता आपण आहोत तळे बाजारला आणि तळे बाजारच्या देवगड साईडने आपण बाजार बघतोय. ही तळे बाजारची देवगडची बाजू आणि इथूनच म्हणजे देवगडच्या बाजूने आपण बाजार बघतो. आणि ही बाजारपेठ आता हळूहळू मोठी बाजारपेठ होते. जवळपास आजूबाजूचे 25 ते 30 गाव या बाजारपेठेमध्ये आहेत. आणि इकडे आता ganpati निमित्त बाजार भरलेला आहे. गणपतीचा बाजार बघतो आपण. आणि इकडे इतर वेळी पण बाजार असतो कायम. इथले फेमस वडापावले, इथलं फेमस महालक्ष्मी हा वडापाव इकडे फेमस. आणि हे इकडे ST stand तळे बाजारचं ST stand, रिक्षा स्टँड. इकडून म्हणजे सगळ्या गाड्या इथे थांबतात देवगड जाणार. आणि इथे रिक्षा सुद्धा मिळतात तुम्हाला आजूबाजूच्या गावात जायला. तळे बाजार, वरेरी, इकडे खाली तामाणे, तळवडे, आजूबाजूला जवळपास तळे बाजारला 15 ते 20 गाव आहेत आजूबाजूला, म्हणजे एक 10-15 किलोमीटरमध्ये. त्यामुळे सगळी लोक या ठिकाणी बाजार घ्यायला येतात. आता आम्हाला सुद्धा म्हणजे आऱ्याची बाजारपेठ सुद्धा, आऱ्यावाल्यांना सुद्धा तळे बाजाराचीच बाजार आहे आणि गुरुवारचा बाजार असतो इकडे. आणि इतर वेळी पण तुम्हाला दुकानं कायम भेटणार. बघा ganpati निमित्त सगळी दुकानं आहेत भरगच्च भरलेली.
गर्दी आहे सध्या, गर्दी, गाड्यांची गर्दी. आणि आता आपण पारकरांचं दुकान होतं बघा. इकडे तुम्हाला सगळे पत्रावळी, सगळं सामान साहित्य भेटेल, फटाके भेटतील, खाण्याचे वेगवेगळे पदार्थ भेटतील, लाडू. इकडे तुम्हाला सगळे आयटम मिळतील. म्हणजे इकडचं गावाकडचं मिनिमल आहे पारकरांचं दुकान म्हणजे. हे बघा, सगळे ब्रँडेड माल सगळे भेटणार इकडे. आणि चौगुले पण आहे. चौगुले काय घेऊ गेलास? काय घेतलास? चौगुल्यांचा ganpati 11 दिवस आहे. काय काय घेतलास? काय घेतला? कचोरी. कचोरी, अरे वा, कचोरी पण आहे. समोसा कचोरी आहे. हे समोसा कचोरी कशी आहे?
350 रुपये किलो.
350 काय किलो? ही किती, अर्धा किलो? हा दादा, हे घे. ही अर्धा किलो की 1 किलो? हा 1 किलो की 1 किलो आहे. 1 किलो कचोरी 350, म्हणजे आपले रेग्युलर रेटच आहे त्यांच्याकडे. व्हरायटी भरपूर आहे त्यांच्याकडे.
ऐसे जायतो मजा आली तुम्हाला.
बघा, वेपर्स, फणस वेपर्स 35 रुपये वेपर्स आहे. फणस वेपरवरती प्राईज नाही आहे इकडे, विचारावं लागेल. अशा प्रकारे सगळे आयटम आहेत आणि ब्रँडेड गोष्टी पण आहेत इकडे. लोणची पण आहे, चंद्रराज आपला कोंड्याचा ब्रँड आहे फेमस, चंद्रराज लोणची. ते सगळं तुम्हाला इकडे किराणा मालाप्रमाणे सगळं खाण्याच्या गोष्टी भेटतील, फूड आयटम. हे फक्त फूडचं दुकान आहे. ते वेगळ्या प्रकारची मॅगी आहे. आता आपण पुढे जाऊया.
सारी तुझी ना.
इकडे सुद्धा खूप सारे दुकान आहे. हे किराणा माल त्यांचंच आहे, पारकरांचं. हे सगळे पारकर बंधूच आहेत. इकडे किराणा मालचं दुकान आहे. इकडे सगळे दुकान आहे. तर आता आपण जरा पुढे जाऊया. बाजार हा पुढे, त्या पुढेपर्यंत बाजार आता अजून वाढला. म्हणजे आपण लिंगराज त्या साईडला गेलो ना तर पुढे पुढे दुकानं वाढत चाललेत. पूर्वी ठराविक दुकानं होती, पण आता जवळपास या एरियामध्ये 100-200 दुकानं तर नक्कीच आले आणि अजूनही वाढत आहेत. म्हणजे बाजारपेठेचा विस्तार होतोय.
अशा प्रकारे आपण तळे बाजार बघतोय. इकडे मेडिकलची दुकान आहेत आणि ते पण पारकरांचं आहे, पारकर जनरल मेडिकल. आता आपण बाजारपेठेत चाललोय मंदिरात, गणेश मंदिर. आणि गणेश मंदिराच्या बाजूला तळा तळा बघू. हे पुढे रोड इकडे आतमध्ये जाऊया. सांगतो पुढे पुढे बघा, संपूर्ण बाजारपेठ आहे मोठी.
इथून आतमध्ये.
हळू घे. आता आपण गणेश मंदिराकडे चाललोय. हे इकडे ganpati मंदिर आहे. हे बघा. तळे बाजारचं सुप्रसिद्ध ganpati मंदिर. तर आता आपण आलो आहे तळे बाजार येथील सुप्रसिद्ध गणेश मंदिर आणि बाजूला तळं सुद्धा आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. याच्यावरून या बाजाराला तळे बाजार म्हणजे तळ्यावरचा बाजार. तर हे आजूबाजूला तर घरं पूर्वी खूप कमी घरं होती, आता खूप मोठी म्हणजे गावच झालं, मोठं गाव तयार झालं इकडे तळे बाजार, मोठी बाजारपेठ तयार झाली. हे बघ, आजूबाजूला संपूर्ण घरं आहेत. तर आपण आता मंदिरात जाऊया, ganpati बाप्पाचं दर्शन घेऊया. हे आहे गणेश मंदिर तळे बाजार. आणि ते समोर आहे ते तलाव आहे, पण तिकडे लांबून म्हणजे तिथून जाऊया आपण. हे लांबून दिसते ना ते तळे बाजारचं तलाव आणि हे गणेश मंदिर. बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आपण तळ्यावरती पण जाऊया. तर हे आहे श्री ganpati बाप्पा तळे बाजाराचे. आणि इकडे माघी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. सुंदर ganpati बाप्पा मोरया. अशा प्रकारे हे ganpati मंदिर आहे इथे. आणि आता आपण जाऊया तळ्यावरती. हे बाजूलाच तळ आहे एकदम. आणि या तळ्यावरून या बाजाराला तळ्याचा बाजार म्हणजे तळ्याच्या बाजूला असणारा बाजार म्हणून तळे बाजार. तर आता आपण तळ्यावरती जाऊया. हे अजूनही मंदिर आहेत बाजूला. हे आहे मारुती मंदिर.
आणि हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, हे इथलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर. तर अशा प्रकारे गणेश मंदिराच्या परिसरामधली ही मंदिर आहेत आणि मोठा परिसर आहे. इथे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतात वेगवेगळे आणि माघी गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आणि ते बघा, ते आहे तळ. आपण तिकडे आहे पुढे. हे आहे तळ आणि या तळ्यावरूनच या संपूर्ण तळ आहे मोठं सर. आणि या तळ्यावरून या बाजाराला तळे बाजार हे नाव पडले. मोठं तळ आहे आणि सध्या पावसाळा असल्यामुळे जोरदार पाणी आहे तळ्याला. तशा प्रकारे हा संपूर्ण तळे बाजाराचा परिसर आहे. आणि इथला आठवडी बाजार गुरुवारला असतो आणि आजूबाजूच्या जवळपास 20 ते 25 गावची लोक या ठिकाणी येऊन बाजाराचा आनंद घेतात आणि मोठी उलाढाल होते या ठिकाणी. आणि हे संपूर्ण आपण गणेश मंदिराचा परिसर बघतोय, सुंदर. आणि आता मंदिराकडून आपण चाललोय नांदगाव साईडला, म्हणजे त्या बाजूचा बाजार दाखवतो मला, कारण मोठी बाजारपेठ झाली आहे ती आता. पुढेपर्यंत दुकान आहेत, आपण गाडीवरून तो संपूर्ण बाजार पुढेपर्यंत कसा आहे तो बघूया. तर आता आपण पुन्हा बाजारात चाललोय आणि बाकीचा बाजार म्हणजे कसा आहे तो बघूया. आणि मंदिरातून आपण बाजारात चाललोय. इकडे सगळ्यांना घरं झाली आहेत, पूर्वी पण घरं होती आणि अजून घरं वाढत आहे. इकडे लोकसंख्या वाढलेली आहे सध्या तळे बाजाराची. इकडे भाजी इकडे
उजव्या का डाव्या?
इकडे उजव्या उजव्या. ही सगळी आता बाजारपेठ आहे. मगाशी आपण त्या नाक्यावर फिरलो. हे आहे भाजी. तर आता आपण इकडे भाजी बघूया कशी आहे ते. कोथिंबीर द्या 20 रुपयाची.
चला, माझ्या लक्षात येऊन गेली माणसं.
आणि इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारची भाजी भेटेल बघा. सध्या ganpati जोरदार खरेदी चालू आहे लोकांची. सगळी फळं भेटतील इकडे, फळभाजी. सध्या गणपतीमुळे भाजी सगळी महाग आहे. आता आपण 20 रुपयाची कोथिंबीर घेतलेली आहे आणि लिंबू 10 रुपये. बाकीची भाजी पण बऱ्यापैकी महाग आहे. आणि इकडे तर ट्रॅफिक जाम झालंय, गर्दी असते सध्या. इकडे तुम्हाला गणपतीसाठी किंवा त्याच्यासाठी हार आहेत. हार कसो हा? हे किती आलं? 70. आणि हे छोटं आलं हे 60 वाले. आणि हे वाले कसे? 150.
हरीच्या करी एक रंगीत काठी,
हरीच्या करी एक रंगीत काठी,
हरी राहिला भीवरे वाळवंटी,
हरी राहिला भीवरे वाळवंटी,
तुरा खोविला तुळशी मंजिरीचा,
तुरा खोविला तुळशी मंजिरीचा,
असा विठ्ठल देखिला पंढरीचा,
असा विठ्ठल देखिला पंढरीचा.
आ आ आ आ.
नि सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि सा.
सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि सा.
हरी जय जय राम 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 राम
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम.
कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम.
सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे रे सा नि सा. हरी जय जय राम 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 हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. सा रे म प म प म रे म प नि सा नि सा नि प नि सा रे म म रे सा सा नि प म रे म रे प म रे म म रे नि नि प नि नि प म प म म रे म म रे नि सा सा नि प म रे म रे सा सा रे म रे म रे म सा रे म प म प म प म प नि सा नि सा नि सा नि नि प म रे म रे सा रे रे सा रे म म रे म प प म प नि नि प नि सा नि प नि प म रे म रे सा नि रे सा प नि सा नि प नि प म रे म रे सा नि रे सा प नि सा नि प नि प म रे म रे सा नि रे सा. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम.
प नि सा रे सा नि प म म प नि सा नि प म रे रे म प नि प म रे प म रे सा नि रे सा.
प नि सा रे सा नि प म म प नि सा नि प म रे रे म प नि प म रे म प म रे सा नि रे सा. प नि सा रे सा नि प म म प नि सा नि प म रे रे म प नि प म रे म प म रे सा नि रे सा.
नाम आहे ज्याचे मुखी तोची राहे सदा सुखी, नाम आहे ज्याचे मुखी तोची राहे सदा सुखी.
सा नि सा रे सा नि प म रे म प नि सा सा प नि सा रे म प नि सा सा प नि सा प नि सा प नि सा प नि सा नि प म रे म रे सा नि सा रे म प नि सा प नि सा प नि सा नि सा रे नि सा रे नि सा रे सा नि प म प म प नि म प नि म प नि प म रे म म म रे म रे सा नि सा नि नि प नि प म रे म म म रे म रे सा नि सा नि सा रे म प नि सा नि सा रे म प नि सा सा नि सा रे म प नि सा सा नि सा रे म प नि सा. नाम आहे ज्याचे मुखी तोची राहे सदा सुखी. नाम आहे ज्याचे मुखी तोची राहे सदा सुखी.
आ गुरुदास घेता नाम राम करी काम.
गुरुदास घेता नाम राम करी का. गुरुदास घेता नाम राम करी का. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम, कलियुगी श्रेष्ठ नाम, कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम.
करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा.